बारामतीत अजित पवारांच्या बॅगा तपासल्या, चकल्या सापडल्या. अजितदादा म्हणाले, खा बाबा खा. राज्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय आणि या निवडणुकीत नेते मंडळी एकमेकांवर सडकून टीका करताना दिसत आहेत. मतदानाचा दिवस जसा जसा जवळ येत आहे तसा तसा प्रचाराला वेग येत आहे. राज्यातील प्रमुख नेते विविध जिल्ह्यात जाऊन जाहीर सभा घेत आहेत आणि या दरम्यान राजकीय नेत्यांसोबत असणाऱ्या बॅगेची तपासणी देखील केली जात आहे. आज उपमुख्यमंत्री ajitpawar यांची बारामती येथे हेलिकॉप्टर आणि बॅगेची तपासणी करण्यात आली. बारामतीत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी अजित पवारांच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली. अजित पवारांच्या सर्व बॅगा तपासण्यात आल्या. अजित पवारांनी फोनवर बोलत असताना स्वतः बॅगा तपासण्यासाठी दिल्या आणि यावेळी एका बॅगेत चकल्या होत्या. बॅगेत चकल्या हातात घेऊन खा बाबा खा, सगळ्या बॅगा तपासा, त्या डब्यात पैसे आहेत का चेक कर, असं ajitpawar अधिकाऱ्यांना बोलताना दिसले आहेत. Bureau report, SBN Marathi, Baramati.